नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्यापासून या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार. नेमके कोणकोणत्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे ते आज आपण बघूया. तर जसं की शेतकरी मित्रांनो, नांदेड, परभणी, हिंगोली, जसं की लातूर आणि दोन चार आणखीन जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात अगोदरच झालेली होती आठ आठ दिवसांखालीच. तर उर्वरित जे जिल्हे आहेत म्हणजे की बीड, जसं की धाराशिव आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये म्हणजे उद्यापासून वाटपाला सुरुवात होणार आहे. आता शेतकऱ्यांचा काही संभ्रम आहे की आम्हाला फक्त म्हणजे अर्धवटच रक्कम मिळते, आमच्या एक हेक्टर नावावर आहे आणि आम्हाला चाळीस गुंठ्याचेच पैसे मिळत आहेत, किंवा आमच्या नावावर म्हणजे दीड हेक्टर जमीन आहे आणि आमच्या आम्हाला फक्त तीस ते चाळीस गुंठ्याचे पैसे येत आहेत. त्याचा असं मग शेतकरी मित्रांनो की ते जुलै ऑगस्टचा जो अहवाल होता त्याच्यामध्ये तलाठी यांच्यातर्फे फक्त चाळीस टक्के नुकसान दाखवण्यात आलेलं होतं आणि तुमचं जे पोटखराब क्षेत्र आहे त्या पोटखराब क्षेत्राचा जो अतिवृष्टी नुकसान भरपाई ती तुम्हाला मिळणार नाही. जे तुमचं म्हणजे ऑनलाईन क्षेत्र आहे, आपण pik vima भरताना जे योग्य क्षेत्र धरलं, आपलं लागवडीसाठी जे क्षेत्र आहे तेवढं क्षेत्र घेतलं आणि त्याच्यामधून देखील म्हणजे काही ठिकाणी साठ टक्के भेटलेले, काही ठिकाणी सत्तर टक्के, काही ठिकाणी चाळीस टक्के, असे पन्नास टक्के असं भेटलेलं आहे. त्याच्यामुळे मग चाळीस टक्केच्या अगोदर रक्कम मिळणार. आता उर्वरित राहिलेली तुम्ही म्हणताल एकशे साठ टक्के, कोणाचं एकशे सत्तर, एकशे तीस टक्के राहिलेली. आणि हे सरकारने म्हणजे अतिरिक्त दहा हजार जे रब्बीचे म्हणजे रब्बी पीक पेरण्यासाठी तुम्हाला जे देणार आहे ते त्याच्यामध्ये ॲड होऊन तुम्हाला एकशे तीस टक्के, एकशे चाळीस टक्के असे भेटणार आहे. आणि अगोदर आता फक्त फक्त ह्या लॉ लागवडी योग्य क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये त्याचच्यामधून कापण्यात आले. काही ठिकाणी शंभर टक्के देखील भेटत आहे तुमचं, आणि काही म्हणजे जसं जसं महसूल मंडळामध्ये नुकसान झालेले आहे तसं तसं रक्कम मिळणार आहे. मग उर्वरित शंभर टक्के भेटणार. आता या आठवड्यामध्ये अहवाल तयार केला तर पुन्हा तर दिवाळी जवळच आलेली आहे. शक्यतो दिवाळीच्या अगोदर शक्यताच नाही, पण बघू, चांग टाकले तर चांगलंच आहे. या अगोदरचे राहिलेले जे दोन हजार दोनशे बावीस कोटी जे मंजूर केलेले आहेत बावीसशे कोटी, तेच अगोदर शेतकऱ्यांच्या म्हणजे खात्यामध्ये वर्ग झाले तर मग पुढची प्रक्रिया सुरू होईल. अगोदर आता या आठवड्यामध्ये शनिवारपर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे जेवढे जिल्हे जे म महसूल मंडळामध्ये जेवढे जिल्हे पात्र झालेले होते तेवढ्यांचा म्हणजे आता अतिवृष्टी नुकसान भरपाई उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडायला सुरुवात होईल आणि शनिवारपर्यंत संपूर्ण शेतकऱ्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात होईल. आता काही जिल्ह्यांतील म्हणजे काही महसूल मंडळ अगोदर जर पात्र झाले नसतील जुलै ऑगस्टच्या म्हणजे अतिवृष्टीसाठी, तरी या आता जे नवीन जी आर करण्यात त्याच्यामध्ये नवीन म्हणजे भरपूर तालुका ॲड करण्यात आलेले आहेत. आणि तुम्ही तुमच्या म्हणजे तलाटे यांना विचारू शकता की आमचं महसूल मंडळ पात्र झालेले का, मग तुमचे अठरा हजार पाचशे तुम्हाला देखील मिळणार. असं नाही की तुम्हाला फक्त म्हणजे फक्त आणि फक्त दहा हजार रुपये मिळणार, अठरा हजार पाचशे हेक्टरीच मिळणार तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये. आणि तुम्हाला आणि ज्यांचे ज्यांचे अगोदरचे जे म्हणजे नुकसान भरपाई मंजूर झालेले आहे त्यांचे म्हणजे येत्या शनिवारपर्यंत त्यांचे वाटप आहे. उर्वरित जे आहे त्यांची यादी तयार करण्यात येईल तलाठी यांच्यातर्फे आणि त्यांच्यातर्फे वरी पाठवण्यात आले, त्यांच्या देखील योग्यरित्या म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात येतील. तर शेतकरी मित्रांनो, आजचा अपडेट आवडला असेल तर चॅ चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे कमेंट काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये.